श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 6 दुसरा भाग. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने पितृ शापापासून निवृत्ती होते. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 6 दुसरा भाग. श्री कुकुट्टेश्वर स्वामींच्या मुखातून निघालेली वाणी. सुमती आणि अप्पल राजूचा विवाह. एकेवेळी शनिप्रदोष शिवाराधना झाल्यानंतर श्री कुकुट्टेश्वराच्या शिवलिंगामधून विद्युत कांती प्रकाशत होती. त्यावेळी त्यातून वाणी झाली, बाबा बापन्नार्या, निसंदेहपणे तुझी मुलगी सुमती महाराणीस अप्पल राजू शर्मास देऊन विवाह कर, त्यामुळे लोककल्याण होईल. हा दत्तप्रभूंचा निर्णय आहे. हा महानिर्णयाचे उल्लंघन करण्याचा या चराचर सृष्टीमध्ये कुठल्याही व्यक्तीस अधिकार नाही. ही देववाणी व्यंकटपय्या श्रेष्ठीला, नरसिंहवर्माला, तेथे असणाऱ्या सर्व जन समुदायास ऐकण्यात आली. सगळे आश्चर्यचकित झाले. गोदावरी मंडळांतर्गत ऐनविल्ली या गावातील राजवर्माचे बंधुमित्र परिवारास वर्तमान पाठवले. विवाहाचा निर्णय झाला. राज शर्माला घरदार नव्हते, त्यामुळे थोडा विचार चालला होता. श्री व्यंकटपय्या श्रेष्ठी म्हणाले, मला पुष्कळ घरे आहेत, त्यापैकी एखादी मी राज शर्मास देईन. राज शर्मा दान घेण्यास तयार नव्हते. श्री श्रेष्ठींनी राज शर्मांच्या सोयऱ्यांबरोबर बोलून राज शर्माला मिळणाऱ्या वडिलोपार्जित गृहभागाची किंमत लावली. ती एक वराह म्हणजे जुन्या काळातील नाणे ठरवली गेली. श्री श्रेष्ठींची घराची किंमत 12 वराह निश्चित केली. 11 वराह देण्यास माझ्याकडे एक पै पण नाही, असे राज शर्मा म्हणाले. तसे असेल तर मी माझ्या घराची किंमत एक वराह मात्रच ठरवून विकतो. दान घेण्यास तुम्हा संकोच असेल तर एक वराह मला देऊन हे घर विकत घ्या, असे श्रेष्ठी म्हणाले. श्रेष्ठींनी जे सांगितले ते धर्मसंमत आहे असा सगळ्यांनी होकार दिला. श्री सुमती महाराणी आणि श्री अप्पल लक्ष्मी नरसिंह शर्मा यांचा विवाह महापंडितांच्या वेदघोषाने मंगलवाद्याच्या गजरात मोठ्या थाटामाटात पार पडला. श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार अज्ञानाच्या अंधकाराला दूर करण्यास झाला आहे. त्या कारणाने श्री प्रभूंनी कालदेवतेला, कर्मदेवतेला शाप दिला.
त्या शापास अनुसरून अज्ञानकारकाचे प्रतीक स्वरूप जन्मांग शिशु आणि अप्राकृतिक प्रगतीचे स्वरूप दर्शविणारे लंगडे बालक अशी दोन बालके राज शर्मास प्राप्त झाली. आपली दोन्ही मुले अशा रीतीने अपंग असल्याने सुमती आणि राज शर्मा अत्यंत दुःखी होते. ऐनविल्ली गावात एक प्रसिद्ध विघ्नेश्वराचे देऊळ आहे. श्रीराज शर्मा यांच्या दुःखाचा परिहार करण्यासाठी त्यांचे नातेवाईक तेथील महाप्रसाद पिटिकापुरात घेऊन आले. सुमती आणि राज शर्मांनी तो प्रसाद आदराने घेतला. त्या दिवशीच रात्री सुमती महाराणीला स्वप्नात ऐरावताचे दर्शन झाले. नंतर काही दिवस शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूल, विविध देवतेचे, ऋषींचे, सिद्ध पुरुषांचे, योग्यांचे अशी अनेक दर्शने तिला स्वप्नात होत होती. काही दिवसांनी जागृतावस्थेत सुद्धा तिला दिव्य दर्शन होऊ लागले. डोळे झाकले की पडद्यावरील चित्रपट सारखे दिव्य कांतिमय तपसमाधीत मग्न असलेले योगी मुनी अद्भुत दर्शन देत. देवतांचे जन्म नक्षत्र आणि सुमतीच्या प्रसव समयाचे नक्षत्रात असलेला संबंध. सुमती महाराणीने आपल्या पित्यास दिव्य अनुभवाबद्दल सविस्तर सांगितले. ते म्हणाले, ही सर्व लक्षणे महापुरुषाच्या जननाचे शुभ सूचक आहे. सुमती महाराणीचे मामा श्रीधर पंडित म्हणाले, बाई सुमती, रवी म्हणजे सूर्य जन्म नक्षत्र विशाखाचा आणि श्री राम अवताराचा संबंध आहे. कृतिका हे चंद्राचे जन्म नक्षत्र आहे. याचा आणि श्री कृष्णावताराचा संबंध आहे. पूर्वाषाढा या नक्षत्रावर जन्मलेल्या अंगारकाचा श्री लक्ष्मी नरसिंह अवताराशी संबंध आहे. श्रवण नक्षत्रावर जन्मलेल्या बुधाचा बुद्धावताराशी संबंध आहे. पूर्वा फाल्गुनी नक्षत्रावर जन्मलेल्या गुरुचा विष्णू अंशाशी संबंध आहे. पुष्य नक्षत्रावर जन्मलेल्या शुक्राचा भार्गव रामाशी संबंध आहे. रेवती नक्षत्रावर जन्मलेल्या शनीचा कुर्मावताराबरोबर संबंध आहे. भरणी नक्षत्रावर जन्मलेल्या राहूचा वराह अवताराशी संबंध आहे. आश्लेषा नक्षत्रावर जन्मलेल्या केतूचा मत्स्यावताराशी संबंध आहे. तू मला प्रश्न केलेला समय देवी रहस्याशी संबंधित आहे.
कोट्यावधी ग्रहांना, नक्षत्रांना, ब्रह्मांडाच्या स्थितीगतीला निर्देश देणारे दत्तप्रभू जन्मास येतील असे मला निश्चित वाटते. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 6 दुसरा भाग इथे समाप्त होतो. आता पुढच्या आठवड्यात आपण बघणार आहोत दत्तप्रभू हे नित्य वैभव विभूती आणि श्रीपाद श्रीवल्लभांचा आविर्भाव. तर तो भाग बघायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार. श्रीपादराजं शरणो प्रपद्ये. श्रीपादराजं शरणो प्रपद्ये. श्रीपादराजं शरणो प्रपद्ये.